jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. अकोले तालुक्यातील देवठाण येथे काशाई मातेच्या यात्रेत तमाशा बंद करण्यास गेलेल्या पोलिसांशी हुज्जत घालण्यात आली. मोठ्याने आरडाओरडा व गोंधळ घालून तमाशा बंद का केला असा जाब विचारणाऱ्या देवठाण गावातील तब्बल पन्नास जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. विशेष असं की चार प्रतिष्ठानांना अटक करण्यात आली आहे. श्रीरामपूर येथील दिगंबर जैन समाज आणि स्थानिक वासी जैन संघ, संभवनाथ मूर्तिपूजक संघ या सकल जैन संघातर्फे श्री महावीर जयंती जन्म कल्याणक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. जैन स्थानकांमध्ये जन्म कल्याणक महोत्सवानिमित्त श्रमक संघाच्या जैन साध्वींजी चंद्रकलाश्री, स्नेहाश्री, श्रुतप्रज्ञाश्री या तीन साध्वींनी मिरवणुकीतील भाविकांना नवाकार महामंत्र जाप दिला. काही काळ त्या मिरवणुकीत सहभागी झाल्या. संगमनेर शहरासह परिसरात सोनसाखळी चोरट्यांनी उच्छाद मांडला आहे. एका महिला नातेवाईकाचे लग्न उरकल्यानंतर घरी जात असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी धूम स्टाईलने तिच्या गळ्यातील तीन तोळ्या वजनाचे सोन्याचे गंठण ओरबडून नेले. ही घटना शनिवारी दुपारी तीन वाजताच्या सुमारास सुमाज कोल्हार घोटी रस्त्यावर घडली. महिला खाली पडल्याने गंभीर जखमी झाली आहे. अकोले तालुक्यातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी नेहमी पाठपुरवठा करणारा व प्रश्न सोडवून घेणारा हुशार कार्यकर्ता मौनानाथ पांडे यांच्या निधनाने हरपला. त्यांच्या जाण्याने मला व्यक्तिशः दुःख झाले अशा भावना माजी मंत्री मधुकर पिचड यांनी व्यक्त केली. ज्येष्ठ नेते, अगस्ती कारखान्याचे संचालक, माजी उपाध्यक्ष, पाटपाण्याचे अभ्यासक मीनानाथ पांडे यांचे नुकतेच निधन झाले. माजी मंत्री पिचड व माजी आमदार वैभव पिचड यांनी पांडे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. त्यानंतर भाजप पक्ष कार्यालयात पांडे यांच्या श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात ते बोलत होते. रामनवमीची मिरवणूक सुरू असताना दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून चार जणांनी मिळून एका तरुणाला शिवीगाळ करत फायटरने मारहाण केल्याची घटना राहुरी शहरात घडली. मिथुन रामदास कनगरे वय पस्तीस वर्ष हे राहुरी शहरातील दत्तनगर स्टेशन रोड परिसरात राहत आहे. बुधवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास मिथुन कनगरे व त्याची पत्नी रेखा हे शहरातील शिवाजी चौक परिसरात राहुरी मेडिकल समोर रामनवमी निमित्त निघालेली मिरवणूक पाहत होते. यावेळी छोटू जगधने, निलेश वावरे, यश जगधने तसेच दादा ढोले यांनी दारू प्यायला पैसे दिले नाही म्हणून मिथुन कनगरे यांना लोखंडी फायटरने मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी चारही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर तालुक्यातील रायते गावाच्या हद्दीत चौफुलीजवळील एका विहिरीत रविवारी साधारण पस्तीस ते चाळीस वयोगटातील अनोखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. त्याच्या अंगात काळ्या रंगाचे शर्ट असून लाल रंगाच्या चौकटी तसेच निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट होती. हातावर गोंदण आहे, त्यात त्रिशूल, डमरू, I S S असे अक्षर गोंदलेले आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पारनेर तालुक्यातील करंदी येथे अवकाळी वादळी पावसाने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून करंदी परिसरातील गावांना अवकाळीने चांगलेच झोडपल्यामुळे शेतकऱ्यांच्या कांद्यासह आंब्याच्या बागा, डाळिंबाच्या बागा आणि पॉली हाऊसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तालुक्यातील वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने करंदी येथील शेतकरी गबाजी ठाणगे यांच्या गोठ्यातील पत्रे उडून गेले, तसेच त्यांच्या आंब्याच्या बागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतात अनधिकृतपणे नांगरट करण्यास विरोध केल्याने दोन महिलांना धक्काबुक्की करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना तालुक्यातील वरशिंदे येथे घडली. एकोणावीस एप्रिल रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास अश्विनी नामदेव शिंदे यांच्या शेतात महादू शिंदे व काही जण हे बैल व नांगर घेऊन आले होते. ते शेतात नांगरू लागले तेव्हा अश्विनी शिंदे व त्यांची जाव सत्यभामा या दोघींनी तुम्ही आमच्या शेतात अनधिकाराने प्रवेश करून आमचे शेत नांगरट करू नका म्हणून जाब विचारला. मात्र त्याचा राग आल्याने या दोघींनाही शिवीगाळ करत धक्काबुक्की करण्यात आली. तसेच तुमच्याकडे पाहून घेऊ, काटा काढू अशी धमकी दिल्याची फिर्याद अश्विनी शिंदे यांनी राहुरी पोलिसात दिली आहे. महावीर जयंतीनिमित्त श्रीगोंदा शहरातून सकल जैन समाजाने भगवान महावीर यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढली. त्यामध्ये लहान मुले, महिला उत्साहाने सहभाग झाल्या होत्या. यानिमित्त वन्य प्राण्यांसाठी पानवाट्यात टँकरद्वारे पाणी सोडण्यात आले. तसेच सायकल राईडचेही आयोजन करण्यात आले होते. एक मार्च ते पंधरा जून या काळात उन्हाची तीव्रता अधिक असते. जिल्ह्यात देखील उन्हाचा चटका वाढल्याचे दिसून येत आहे. माणसांप्रमाणे जनावरांनाही उष्माघाताचा झटका बसू शकतो. विशेषतः दुभत्या जनावरांना याचा धोका अधिक असल्याचे पशुसंवर्धन विभागाने सांगितले आहे. जिल्ह्यात एप्रिलच्या महिन्यात आठवड्यापासून चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत पारा पोहोचला आहे. मे महिन्यात आणखी तापमान वाढू शकते. सध्या ढगाळ वातावरण असल्याने उन्हाच्या झळा कमी झाल्या आहे, परंतु वातावरणातील उष्णता कायम आहे. त्यामुळे जनावरांचे आरोग्य जपण्याचा सल्ला पशुसंवर्धन विभागाने दिला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.